केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनासाठी हायकोर्टाने परवानगी नाकारल्यानंतरही जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. "आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणारच, शंभर टक्के मुंबईत जाणार आणि आझाद मैदानावर उपोषण करणारच, असं त्यांनी म्हटलंय. हायकोर्टाच्या निर्णयानंतर जरांगे माध्यमांशी बोलताना म्हणाले, "सरकारकडे दोन कायदे आहेत का? न्यायदेवतेने जो निर्णय दिलाय तो आम्हाला मान्य आहे. त्यावर मला काहीच बोलायचं नाही. मात्र आमचे वकील या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागतील. न्यायदेवता आम्हाला न्याय देईल, अशी आम्हाला खात्री आहे." जरांगे यांनी स्पष्ट केलंय की, लोकशाही मार्गाने शांततेत आंदोलन करण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. या अधिकाराचा वापर करत आम्ही मुंबईतील आंदोलन करणारच. सरकारला या आंदोलनाला परवानगी नाकारण्याचा कोणताही अधिकार नाही. मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनासाठी कोर्टात परवानगी नाकारल्यामुळे मराठा आंदोलनाची पुढील दिशा काय असणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.